मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेच्या राज्य अध्यक्षपदी डोंगरचा राजाचे संपादक अनिल वाघमारे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांनी काल पिंपरी चिंचवड येथे ही घोषणा केली. डिजिटल मीडियात काम करणाऱ्या पत्रकारांची डिजिटल मीडिया परिषद या नावाने स्वतंत्र शाखा मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं सुरू करण्यात आली आहे. डिजिटल मीडियाची स्वतंत्र कार्यकारिणी करण्याचा निर्णयही परिषदेत घेण्यात आला. त्यानुसार काही पदांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. डिजिटल मीडिया परिषदेचे पहिले राज्य अध्यक्ष म्हणून बीडचे जिल्ह्यातील पत्रकार अनिल वाघमारे यांची तर कार्याध्यक्ष म्हणून सातारा येथील माय मराठी 24 तास या वाहिनीचे संपादक संतोष उर्फ सनी शिंदे यांची तर उपाध्यक्षपदी शेगाव येथील पत्रकार अनिल उंबरकर यांची नियुक्ती करण्यात आली. इतर पदांच्या नेमणुका लवकरच जाहीर करण्यात येणार आहेत. कार्यकारिणी म्हणून माथेरानमधील महाराष्ट्र न्यूज 24 तासचे संपादक मल्हार संतोष पवार, बीड येथील वास्तव अपडेटचे संपादक जितेंद्र सिरसाट, DBC news चंदगडचे संपादक अनिल नयनसुख धुपदाळ, नगर येथील न्यूज टुडेचे 24चे संपादक अफ्ताब शेख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 11 जणांची ही कार्यकारिणी असेल. उर्वरित सदस्यांची लवकरच नियुक्ती करण्यात येईल, असंही यावेळी SM Deshmukh यांनी स्पष्ट केलं. डिजिटल मीडिया परिषद ही पूर्णपणे मराठी पत्रकार परिषदेच्या अखत्यारीत असेल. ही कार्यकारिणी मराठी परिषदेला उत्तरदायी असेल, असंही यावेळी SM Deshmukh यांनी स्पष्ट केलं. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची SM Deshmukh, विश्वस्त किरण नाईक, शरद पाबळे, अध्यक्ष मिलिंद अष्टिवकर, राज्य प्रसिद्धी प्रमुख संदीप कुलकर्णी यांनी अभिनंदन केलं. निमंत्रित पत्रकारांच्या 300पेक्षा अधिक पत्रकारांनी लावली उत्स्फूर्तपणे सहभागितेला कार्यशाळेला मान्यवरांकडून उत्तम मार्गदर्शनासाठी मराठी पत्रकार परिषद ह्या MPP digital चॅनेलचे उद्घाटन राज्यातील सर्व पत्रकारांना मिळालं. हक्काचं व्यासपीठ कार्यशाळेला उपस्थित राहिलेल्या सर्व पत्रकारांना प्रमाणपत्र आणि मीडियासाठी उपयुक्त किट भेट, उत्तम जेवण आणि 2 वेळच्या नाश्त्याची सोय तसेच.